पर्युषण महापर्व दोन हजार पंचवीस जैन श्वेतांबर स्थानकवासी श्री संघातर्फे धनदाई लॉन्स येथे धार्मिक कार्यक्रम. जैन श्वेतांबर स्थानकवासी श्री संघ आर के नाशिक यांच्या वतीने पर्युषण महापर्व दोन हजार पंचवीस उत्साहात साजरा होत आहे. या पर्वानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून भाविकांमध्ये उत्सुकता आहे. गुरुवारी आयोजित कार्यक्रमांमध्ये सकाळी नऊ ते अकरा वाजता प्रवचन, दुपारी दोन ते पाच या वेळेत स्वाध्याय, तर संध्याकाळी सात वाजता प्रतिक्रमण होणार आहे. धनदाई लॉन्स येथे आयोजित या महोत्सवात शहरातील तसेच परिसरातील जैन बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी होत असून आध्यात्मिक वातावरण लाभत आहे. पर्युषण महापर्व हे जैन समाजातील एक महत्त्वाचं धार्मिक पर्व असून त्याद्वारे आत्मशुद्धी, प्रार्थना, प्रवचन व आत्मचिंतनावर भर दिला जातो. नाशिकमध्ये होणाऱ्या या आयोजनाबद्दल सर्वत्र उत्सुकता असून भाविकांना या पर्वातून आध्यात्मिक लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
Lalit Jawaharlal Modi, Shri संघ नाशिकचा खजिनदार. हे पर्युषण पर्व म्हणजे आपले जे संस्कार आणि पूर्वजांनी दिलेली शिकवण आहे, सत्य, अहिंसा, चारित्र्य याचं पालन करून तप तप व्रत करायचे आणि शरीरापासून म्हणजे आत्म्यापासून तर मानव जीवनापर्यंत सगळ्यांना कल्याण पोहोचल असं कर्तव्य करायचं. याच्याकरता साधू संत हे प्रवचन देत असतात. या आठ दिवसात बरेच लोक उपवास करतात, काही लोक दान धर्म करतात, काही लोक बेरोजगारांना किंवा त्यांना वाटप करतात. असा हा दयावान, क्षमावान आणि करुणावान असा आमचा जैन धर्माचा पर्व आहे. या पर्वात मोठ्या संख्येने सर्व जैन परिवार सामील होत असतात आणि त्या दृष्टीने साधू संतांपासून सगळे लोक सहयोग करत असतात. तर या पर्वाला परमेश्वराने महान पर्व असे नाव दिलेलं आहे आणि ते महान पर्व अव्याहतपणे सतत कार्यरत आहेत आणि या अव्याहतपणात विविध धर्माचे लोक सुद्धा सामील होऊन या आठ दिवसात शाकाहार आणि सत्य अहिंसेचं पालन करतात. असंच पालन सगळ्यांनी करावं अशी मी श्री संघातर्फे विनंती करतो.
मी नाशिक श्रावक संघातर्फे, आर के संघातर्फे आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतोय. पर्युषण पर्व हे आठ दिवसाचं असतंय आणि आम्ही आज पाचव्या दिवशी ही सगळ्या जनतेला सांगू इच्छितो की पर्युषण पर्वामध्ये अहिंसेला महत्व आहे आणि अहिंसा जो काही तत्व आहे जैन धर्मियांचं त्याच्यासाठी सर्वोपरी प्रयत्न या आठ दिवसात केले जातात. संवत्सरी आठव्या दिवशी येते आणि त्या दिवशी महान असा हा सण जैनांमध्ये मानला जातो. आणि त्यानंतर संवत्सरीच्या दिवशी जे जितके बी पाप शालन आहे त्या दिवशी होतात अशी जैन धर्माची भावना आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करू, जैन अजैन सगळ्यांना आवाहन करील की संवत्सरीच्या दिवशी आपण शुद्ध शाकाहारी व्हावं, त्या दिवशी धर्म आराधना कराव्या आणि देवाचं दर्शन घ्यावं. या सर्व आवाहन मी नाशिक श्रावक संघ आर के तर्फे सगळ्यांना करतो आहे. दररोज सकाळी पावणे सात वाजता प्रार्थना असते, पावणे नऊ वाजता प्रवचन चालू होतं, बारा बारा ते दोन भोजन असतो, सगळ्यांना गौतम प्रसादी असते, तीन ते चार सूत्र वाचलं जातं, संध्याकाळी पावणे सात वाजता इथं प्रतिक्रमण सूत्र होतं. दिवसभर कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम चालू असतात धनदाई लॉन्समध्ये.